Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
श्री संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्था नेर या संस्थेच्या वतीने तेली समाजाचे स्वतंत्र महामंडळ सुरू करण्याकरिता भाऊरावजी ढवळे यांच्या नेतृत्वात आज यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना दिले निवेदन. तेली समाजाकरिता स्वतंत्र महामंडळ सुरू करण्याकरिता यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना तेली समाजाचे श्री संताजी महाराज बहुउद्देशीय संस्था नेर या संस्थेच्या वतीने शिवसेना गटाचे नेते भाऊराव ढवळे यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. देताना ज्ञानेश्वर एन रायमल यांनी संजय भाऊ राठोड पालकमंत्री यांच्याशी महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली की आजपर्यंत सर्व समाजाला आपल्या संताच्या नावे आर्थिक विकास महामंडळ देण्यात आले आहे. तेली समाज भारतात 14 कोटी असून महाराष्ट्रमध्ये 1 कोटी 75 लाख आहे, परंतु तेली समाज हा विखुरलेला असल्यामुळे समाजात सामाजिक व राजकीय संघटन मजबूत नसल्यामुळे तसेच तेली समाज हा राजकीय क्षेत्रात कोसो दूर असल्यामुळे तेली समाज हा अनेक लाभापासून वंचित आहे. याकरिता आज संजय भाऊ राठोड यांना निवेदनच्या माध्यमातून तेली समाजाचे सुद्धा 1000 कोटीचे श्री संताजी जगनाडे महाराज आर्थिक विकास महामंडळ असावे याकरिता आज दिनांक 2 ऑक्टोबर 24 रोजी पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली आहे. ही मागणी तुमची रास्त असून लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी उद्यालाच हा विषयी चर्चा करतो असे तोंडी आश्वासन दिले. सदर निवेदन देते वेळी भाऊरावजी ढवळे, राजेंद्रजी देऊळकर, गणेशजी देऊळकर, शालिकराव गुल्हाने, प्रभाकरराव गुल्हाने, नेरवाशी तर यवतमाळ येथील ज्ञानेश्वर राय मलकिशोर, सुरकर सुरेश वडतकर, अनिल भाऊ जिपकाटे इत्यादींच्या उपस्थितीत जनसंपर्क कार्यालय यवतमाळ येथे निवेदन देण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.